Audio Jungle. Audio Jungle.
नऊशे सत्याऐंशी मतदान केंद्रांवरील प्रत्येक हालचालींवर राहणार कॅमेऱ्यांची नजर. बुलढाणा लोकसभेच्या नऊशे सत्याऐंशी मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची यंत्रणा राहणार कार्यान्वित. बुलढाणा जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्रे असून त्यातील तीन संवेदनशील मतदान केंद्रांसह नऊशे सत्याऐंशी मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची यंत्रणा बसवण्यात आली आहे. पूर्वी फक्त संवेदनशील केंद्रांवरच ही यंत्रणा होती. आता या नऊशे सत्याऐंशी मतदान केंद्रांवरील मतदानाच्या दिवशीची प्रत्येक हालचाल जिल्हाधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कार्यालयात बसून पाहता येणार आहे. तसेच शहरी भागात तीनशे एक्क्याऐंशी मतदान केंद्र असून ग्रामीण भागात एक हजार पाचशे एक्क्याऐंशी मतदान केंद्र आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिली आहे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एक हजार नऊशे बासष्ट इतके मतदान केंद्र असून यापैकी जवळपास नऊशे सत्त्याऐंशी इतक्या मतदान केंद्रांवरती आपण वेबकास्टिंग आपण ते करणार आहोत. संपूर्ण दिवसभर मतदानाच्या दिवशी संपूर्ण मतदानाची प्रक्रिया आपल्याला कंट्रोल रूममधून मॉनिटर करता येणं शक्य होणार आहे आणि त्याच्यासाठीची सर्व व्यवस्था आपण पूर्ण केलेली आहे. ग्रामीण भागामध्ये जवळपास तीनशे एक्क्याऐंशी आपले पोलिंग स्टेशन, शहरी भागामध्ये आपले तीनशे एक्क्याऐंशी पोलिंग स्टेशन असून ग्रामीण भागामध्ये पंधराशे एक्क्याऐंशी इतके पोलिंग स्टेशन्स आहेत आणि हे अकराशे चार लोकेशन्सला आहेत. तर तिथे आपली जी काही वेबकास्टिंगशिवाय अतिरिक्त व्हिडिओग्राफर किंवा सी सी टी व्हीची जी काय व्यवस्था करणं अपेक्षित आहे ते सर्व आपण व्यवस्था पूर्ण केलेली आहे आणि ते कंट्रोल रूममधून तालुका स्तरावर, नंतर ए आर ओ लेवलवरती, आर ओ लेवलवरती कंट्रोल रूमच्या माध्यमातून आपण ते मॉनिटर करत आहोत.